नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला LIKE आणि चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये तेजस्विनी प्रकाश लवकरच लग्नबंधनात अटकणार आहे. तिच्या आईने परवानगी दिलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेत्री तेजस्विनी प्रकाश तिच्या खासगी आयुष्यामुळे चर्चेत असते. गेल्या काही वर्षापासून तेजस्वी ही अभिनेता करण कुंद्राला डेट करते. टीव्हीवरील सर्वात आवडत्या जोडप्यांपैकी ते एक आहे. चाहते या जोडीवर खूप प्रेम करतात आणि त्यांच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत आहे. हे दोघं कधी लग्न करणार असा प्रश्न अनेकांकडून विचारण्यात येतो. तेजस्वीचं लग्न कधी होणार याबाबत आता तिच्या आईने खुलासा केलेला आहे. नुकताच मास्टरशेफच्या एपिसोडमध्ये फराह खानने तेजस्विनीच्या आईला लेकीच्या लग्नाबद्दल विचारलं होतं. या प्रश्नावर तेजस्विनीच्या आईने उत्तर दिलंय. त्या म्हणाल्या, लग्न याच वर्षात होणार आहे. अर्थात तेजस्वी आणि करण कुंद्रा यांच्या नात्याला अभिनेत्रीच्या आईकडून मंजुरी मिळालेली आहे हे स्पष्ट झालंय. सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये तेजस्वी प्रकाशच्या आईचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर करण व तिच्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेले आहे. दरम्यान करण कुंद्रा हा तेजस्वी प्रकाशपेक्षा नऊ वर्षांनी मोठा आहे. करणचं वय चाळीस वर्ष असून तेजस्विनी एकतीस वर्षाची आहे. दोघांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तेजस्वी सध्या सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये नवनवीन चविष्ट पदार्थ बनवून परीक्षकांचे मन जिंकताना दिसत आहे. तसे करण आता मास्टर शेफ सीझन दोन मध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला LIKE आणि चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका.